राहाता तालुक्यातील तिसगावमध्ये उपसरपंचांच्या घरात चोरी झाली असून अंदाजे 30 ते 35 हजारांची रोकड आणि सोन्याची अंगठी लंपास झाली आहे. राहाता तालुक्यातल्या तिसगाव येथे उपसरपंचांच्याच घरात चोरी झाल्याच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी बंद घराचं कुलूप तोडून घरफोडी केल्याची घटना रविवारी उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार भाऊसाहेब तुकाराम रांधवणे हे शनिवारी सकाळी पंढरपूरला गेले होते, तर त्यांच्या पत्नी उपसरपंच उर्मिला भाऊसाहेब रांधवणे आपल्या मुलांसह माहेरी गेल्या होत्या. घर रिकामं असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी मुख्य सेफ्टी दरवाजाची कडी तोडून घरामध्ये प्रवेश केला. सोन्याची अंगठी तसेच अंदाजे 30 ते 35 हजार रुपये इतकी रोकड चोरून ते फरार झाले. रविवारी दुपारी रांधवणे घरी परतल्यानंतर ही घटना त्यांच्या लक्षात आली. त्यांनी तात्काळ लोणी पोलीस स्टेशनला माहिती दिली. कॉन्स्टेबल वाल्मिक पारधी यांनी लगेचच घटनास्थळी धाव घेत झालेल्या घटनेची पाहणी केली. त्यानंतर अहिल्यानगर येथील गुन्हे शोधक श्वान सीमा आणि सहाय्यक फौजदार रवींद्र विरकर यांनी घटनास्थळी पाहणी करून वस्तूंचा वास घेतला. श्वान पथकानं चोरट्यांचा कडसकर वस्तीच्या दिशेनं पलायन केल्याचं निदर्शित केलं. तसेच अहिल्यानगरच्या फिंगरप्रिंट विभागाचे वडनेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल रवींद्र गायकवाड यांनीही घटनास्थळी येऊन फिंगरप्रिंटचे नमुने संकलित केले. लोणी पोलिसांनी या प्रकरणी घरफोडीचा गुन्हा नोंदवला असून पुढील तपास police head constable Valmik Pardhi हे करतायत. या घटनेमुळे मात्र परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. S9 मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.